शाखेवरून तुमचा वाद आहे तो पाहायला मिळाला काय झालं होतं कशा पद्धतीने हा वाद निर्माण मुळात ही शिवसेनेची शाखा नाहीच आहे ही शाखा मी आमदार झाल्यानंतर आमदार फंडातून ही ओपन शेड आपण बांधलेली आहे आणि मग मला बसायला जागा नव्हती म्हणून मी ही अं आपला माझा जनसंपर्क का कार्यालय म्हणून आपण ही वास्तू चालू केले होते लहानाचा मोठा मी शिवसेनेमध्ये राहिलो बाळासाहेबांच्या शिवसेनेत मी मोठा झालो आणि बाळासाहेबांच्या माझ्यावरती खूप उपकार आहेत हे उपकारचे जाणून ठेवून आज पोलिसांच्या साक्षीने कुठलेही वादविवाद न करता शाखा खूप मोठी आहे एक बाजूचा तुम्हाला पार्टिशन दिसत दिसत असेल ती माझं प्रायवेट माझं एक कार्य ऑफिस आहे ते संपूर्ण मी शिवसेनेला देऊन टाकलं ते म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाला ते देऊन टाकले आणि ही जी मोठी जी आता वास्तू दिसते ही आता माझं कार्यालय म्हणून मी वापरतोय हे कार्यालय म्हणजे कुठे संघ संघर्ष न करता उगाच कोण काहीतरी बोले संघर्ष केलं काय केलं के मी तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे की संघर्ष करूनच सर्व मिळवलं आहे परंतु ह्या ही वास्तू जी आहे ही मी मेल्यानंतर काय माझ्याबरोबर घेऊन जाणार नाही आहे तर कुठेही वाद नको अतिशय चांगलं वातावरण चाल चालू चालू आहे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांना सर्व आताचे इथले आमचे जी प लोक आहेत ते अतिशय मानायला लागलेले आहेत आणि थोड्याशा कारणावरून उगाच नाव खराब होऊ नये म्हणून ही जी वास्तू आहे ती मी त्यांना दे दिलेली आहे संपूर्ण वास्तू ही माझ्या अमर बाळ मित्र मंडळाच्या नावावर नावावरती म्हाडानी केलेली आहे आणि म्हाडानी तसं पत्रही मला दिलेले आहे संपूर्ण वास्तू म्हणजे त्यामध्ये कुठलंच राजकारण नाही काय नाही काय नाही हे तुम्हाला दिसतंय हे संपूर्ण वास्तू आमच्या ताब्यात असताना सुद्धा एक मोठं मन करून ही वास्तू जे राहिलेली जागा होती ती त्यांना मी दिलेली आहे इथं कुठलाही कुणी काय बोललं की संघर्ष झाला तो कोणी संघर्ष केला नाही आणि मी काय संघर्षाला कधी घाबरत नाहीये संघर्ष हा माझ्या पिंडामध्ये लिहिलेला आहे पहिलाच म्हणून काही लोक बोलत असतील आपल्या माध्यम माध्यमातून की आम्ही संघर्ष केला के इथे पोलीस आहेत सर्व आहेत कुठे काही संघर्ष नाही आमच्या कार्यकर्त्यांना विचारा सर्वांची इच्छा होती की द्यायचं नाही परंतु मी माझं मोठं मन करून कारण का मी बाळासाहेबांच्या शिवसेनेमध्ये मी मो लहानाचा था मोठा झालोय मी कुठेच बैमानी करणार नाही म्हणून ती वास्तुद्यांना दिलेलं आहे धन्यवाद